अहिल्यानगर जिल्ह्यातून येणारी प्रवरा नदी आणि नाशिकहून येणारी गोदावरी नदी यांचा ज्या ठिकाणी संगम झाला, या संगमावरती असणारे हे सुंदर मंदिर. हे मंदिर म्हणजे पुरातन शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना होय. या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिमेस असून प्रवेशद्वारावर नगारखाना उभारलेला आहे. या मंदिराची रचना मराठशाही आणि हेमाडपंथी शैलीची असून मुख्य मंदिराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला इतरही मंदिरे या ठिकाणी पाहायला भेटतात. या संपूर्ण मंदिरांचे चित्रीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक सुंदर असं प्राचीन महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर या मंदिराला सिद्धेश्वर महादेव मंदिर टोका अशा नावाने ओळखलं जातं. तर हे मंदिर अतिशय प्राचीन असून या मंदिराविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्यासोबत आहे गौरवदादा गंगावणे. तर हे पहिल्याच दिवशी आज आपल्यासोबत आहे आणि इथून पुढं पण ते हमेशा आपल्यासोबत दिसतील. तर गौरवदादा, तर आपण हे मंदिर पाहण्यासाठी आलोय, तर ह्या ठिकाणी असणारा परिसर वगैरे पाहून तुम्हाला काय वाटतं?
इथं जे मंदिर आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर जर पाहिला तर खूप प्रसन्न असं मन झालेलं आहे आणि त्यामुळं असा खूप आनंदमय वातावरण इथं आहे. एक सुंदर असं अप्रतिम मंदिर इथं आहे. तर आता तेच पाहण्याची आम्ही सुरुवात करत आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पण पुढे पाहत राहा.
धन्यवाद.
हे सिद्धेश्वर मंदिर भव्य परिसरात असून त्याला तटबंदी आहे. मुख्य प्रवेशद्वार भव्य असून हिंदुस्थानी पद्धतीचे आहे. काटकोनातील द्वार आणि महिरपी तसेच द्वारावरील गॅलरी ही हिंदुस्थानी पद्धतीची म्हणजेच भारतीय पद्धतीची असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील टोका या ठिकाणी असणारे हे सिद्धेश्वर महादेव मंदिर आपण या ठिकाणी पाहत आहोत. या मंदिराच्या बाजूला आपल्याला विष्णू मंदिर आणि एक देवीचे शक्ती मंदिर देखील पाहायला भेटते. या मंदिरामध्ये आपल्याला अजूनही छोटी मोठी काही मंदिरे पाहायला भेटतात, ते पण आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत.
आत्ता आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत शक्तिदेवी मंदिर. हे मंदिर म्हणजे एका ओहरीच्या आतमध्ये छोटासा असणारा गर्भगृह आणि याच गर्भगृहामध्ये आपल्याला एक छोटीशी अशी या देवीची मूर्तीची स्थापना या ठिकाणी केलेली पाहायला भेटते. आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरतीही आपल्याला अतिशय सुंदर असं दगडीमध्ये कोरीव काम केलेले पाहायला भेटते. तर या ओहरीला आतील बाजूस आपल्याला सुंदर असं डिझाईन देखील या ठिकाणी कोरलेले पाहायला भेटते. अतिशय मजबूत आणि काळ्या दगडामध्ये बांधलेले हे छोटेखानी मंदिर आणि या मंदिराच्या समोरच उघड्यावरती आपल्याला शनिदेवाचं हे मंदिर पाहायला भेटतं. परंतु मित्रांनो, ही जी समोरची मूर्ती जी आहे ही हनुमानरायासारखी दिसते, परंतु स्थानिक लोकांनी हे शनिदेवाचं मंदिर असल्याचे आपल्याला सांगितले. या मंदिराच्या पुढील बाजूस आपल्याला परत एक छोटीशी ओहरी या ठिकाणी पाहायला भेटते आणि यामध्ये आपल्याला काही मूर्त्या ठेवलेल्या पाहायला भेटतात. तर या ठिकाणी आपल्याला गणेशाची मूर्ती ही ओळखता येते. बाकी दुसऱ्या कोणत्या मूर्त्या आहेत हे आपण आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण जाणार आहोत विष्णू मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये जाऊन आपण प्रथमतः विष्णूचे दर्शन घेऊ, त्यानंतर आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर यामध्ये जाणार आहोत आणि या मंदिरावरती असणारी जी शिल्पकला आहे ती आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर समोर दिसणारे हे आहे विष्णू मंदिर. या मंदिराच्या प्रवेशद्वारावरतीही आपल्याला सुंदर असं बारीक दगडीमधील नक्षीकाम केलेले दिसून येते आणि समोर असणारी ही विष्णुदेवांची मूर्ती या ठिकाणी आता आपण दर्शन घेतलेले आहे. आणि या विष्णुदेवाच्या मंदिराच्या बाहेर असणारा जो सभामंडप आहे या सभामंडपाच्या छतावरती अतिशय सुंदर असं पुष्प म्हणजे फूल हे कोरलेले दिसून येतात. या फुलांमध्ये आपल्याला विविध नर्तिका असल्याचे दिसून येतात आणि या छतावरती अतिशय सुंदर असं अप्रतिम शिल्पकलेचं काम आपल्याला या ठिकाणी केलेले दिसून येते. आता आपण पाहत आहोत विष्णू मंदिराच्या बाह्य भागावरती जी कलाकुसरी केली आहे ती आता आपल्याला समोर दिसत आहे. अतिशय सुंदर असं बारीक डिझाईन दगडीमध्ये या ठिकाणी कोरलेली दिसून येते. तर वरच्या भागामध्ये आपल्याला विविध देवी देवतांच्या मूर्त्या देखील या ठिकाणी कोरलेल्या दिसून येतात. तर आपल्याला या ठिकाणी चौथऱ्यापासून तर मंदिराच्या शिखरापर्यंत यावरती असं सुंदर बारीक डिझाईन काम केलेले दिसून येते. विष्णू मंदिराच्या बाजूलाच असणारी ही भव्य दिव्य अशी सर्वात मोठी या मंदिरात असणारी ओहरी म्हणजेच वसरी. या वसरीचे खांब आणि कमान ह्या संपूर्ण एकसारख्या या ठिकाणी कोरलेल्या आपल्याला दिसून येतात. शिवमंदिरासमोर नंदी मंडपात देखणा नंदी असून नंदीच्या पाठीवरील सुबक दोरखंड, नक्षीकाम, साकळ्या, सापाचे व्यसन, नक्षीदार पट्टे, छोट्या घंट्यांचे वेल अति सुंदर आहेत. प्रवेशद्वारावरती आपल्याला जय आणि विजय या द्वारपालांच्या मूर्त्या दिसतात. तर सभामंडपातील असणाऱ्या कोरीव कामामध्ये आपल्याला नक्षीदार छतावर श्रीकृष्णाच्या विविध मूर्त्या कोरलेल्या या ठिकाणी दिसून येतात आणि अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी आपल्याला सुंदर नक्षीकाम या छतावरती पाहायला भेटते. सभामंडप आणि गर्भगृहाच्या स्तंभांवर भारवाहक यक्ष छत तोलून धरताना या ठिकाणी आपल्याला कोरलेले दिसत आहेत. या सभामंडपामध्ये आपल्याला विविध ठिकाणी दैवकोष्टके दिसून येतात. या दैवकोष्टकांवरती आपल्याला झुंज करणारे हत्ती तसेच या सभामंडपातील स्तंभांवरती आपल्याला विविध प्रकारचे पुष्प कोरलेले या ठिकाणी दिसत आहेत. तसेच मुख्य मंदिराच्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरतीही आपल्याला सुंदर असं या ठिकाणी नक्षीकाम केलेले दिसून येते. तर मंडळींनो, आता आपण सर्वात प्रथम जाऊया सिद्धेश्वर महादेव यांचे दर्शन घेण्यासाठी. तर हाच तो मंदिराचा गर्भगृहाचा प्रवेशद्वार असून यावरती आपल्याला संपूर्ण सुंदर असं डिझाईन कोरलेले या ठिकाणी दिसून येते.
मंदिराचे गर्भगृह हे अतिशय भव्य दिव्य असून या गर्भगृहामध्ये आपल्याला भगवान महादेवांचीच म्हणजे सिद्धेश्वर महादेवांची सुंदर अशी पिंड या ठिकाणी पाहायला भेटते. या गर्भगृहामध्ये आपल्याला आतील बाजूस फार असं काही नक्षीकाम झालेले दिसत नाही, परंतु या महादेव मंदिराच्या बाहेरील बाजूस अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. ते आत्ता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. मंदिराच्या बाहेरील सर्व बाजूंच्या भिंतींवर रामायण, महाभारत आणि इतर पुराणांमधील प्रसंग कोरलेले आहेत. श्री विष्णूचे मत्स्यावतार, कूर्मावतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, रामावतार, कृष्णावतार, बुद्धावतार, कल्की अवतार असे 10 अवतार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूस राजा याच मंदिराचे दर्शन घेताना तर उजव्या बाजूस द्रौपदी स्वयंवराचे सुरेख शिल्प आहे. या व्यतिरिक्त बालकृष्णाचे गोकुळातील प्रसंग, कृष्णाच्या गोपिकांसोबतच्या लीला, अर्जुनाचे गर्वहरण, भीमगर्वहरण, अशोकवनातील हनुमान सीता दर्शन भेट तसेच काही रोचक शिल्पे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. या पट्टिकेवर आपल्याला स्त्रियांच्या विविध भावमुद्रा व नृत्यमुद्रा या मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. मंदिर परिसरामध्येच आपल्याला एक गरुड देवाची देखील मूर्ती या ठिकाणी असल्याचे दिसत आहे.
तर मंडळींनो, आपण पाहत आहोत गोदावरी नदी आणि प्रवरा नदींचे संगमाचे ठिकाण. या ठिकाणी आपल्याला दोन येणाऱ्या भाविकांसाठी स्नानाच्या व्यवस्थेसाठी घाट बांधलेले पाहायला भेटतात. या घाटावरती येऊन भक्त भाविक स्नान करून किंवा तोंड हातपाय धुवून नंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असतात. अतिशय शांतमय आणि सुंदर असं हे संगमाचे ठिकाण. मंदिराच्या चौफेर बाजूने असणारी ही तटबंदी आजही आपल्याला मजबूत आणि तितक्याच सुंदर अवस्थेत असल्याचे या ठिकाणी दिसत आहे.
तर मित्रांनो, आपण आलो होतो सिद्धेश्वर महादेव मंदिर टोका या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण महादेवाचं मंदिर पाहिलं आणि या ठिकाणी गोदावरी आणि प्रवरा नदीचा संगम होतो. या संगमावरती भरपूर लोक या ठिकाणी आंघोळ करताना आपण पाहिले. आपण तोंड हातपाय धुवून मंदिरामध्ये दर्शन घेतलं. तर आपल्यासोबत होते गौरव दादा. तर यांना हे मंदिर आवडलंय का नाही विचारूया आपण. कसं वाटलं मंदिर?
मंदिर हे खूप अप्रतिम होतं असं पाहण्यासाठी आणि इथं हे वास्तू खूप प्राचीन आहे आणि इथं शिल्पकाम पण मंदिरावर खूप चांगल्या प्रकारे सुरेख असं केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं वातावरण, झाडे झुडपे पण चांगल्या प्रकारे आहेत. चांगली सावली वगैरे आहे झाडं झुडपांची आणि लोक इथं आवडीने नदींचा संगम असल्यामुळे इथं एक चांगलं असं गाव वसलेले आहेत आणि खूप असा अप्रतिम सुंदर असा नजारा इथं पाहायला मिळतो.
तर मंडळींनो, आपण पण एकदा ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. हे अहिल्यानगरवरून औरंगाबादकडे जाणाऱ्या जो मेन रोड आहे ह्या रोडवरून एक साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर वसलेलं आहे. तर ह्या मंदिराला एक वेळ आपण अवश्य भेट द्या. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.